हॅलो नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लोडच्या मापानुसार कवर कसं शिवायचं हे बघणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर माप घेण्यासाठी अशा पद्धतीने हा लोड घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि लांबी मोजून घ्यायची आहे. तर याची लांबी आहे बावीस इंच, तर त्यात आपल्याला दोन इंच ॲड करायचे आहे चोवीस. आणि याचा जो गोल राऊंड आहे तो देखील अशा पद्धतीने मोजून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये देखील आपल्याला दोन इंच ॲड करायचे आहेत. तर गोल राऊंड आहे आपला चोवीस इंच. तर अशा पद्धतीने कपडा घ्यायचा आहे आणि फोल्ड करायचा आहे हा कपडा आणि अशा पद्धतीने बंद साईडने लांबी टाकायची आहे आणि बंद साईडने गोल राऊंड जो मोजून घेतलेला आहे याचा निम्मा घ्यायचा आहे. तर चोवीसचा निम्मा घ्यायचा आहे बारा आणि उंची घ्यायची आहे चोवीस इंच. तर मार्किंग करायचे आहे आणि मार्किंग करून झाल्यावरती जे एक्स्ट्रा राहिलेलं कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. तर खूप सोप्या पद्धतीने आणि अगदी सविस्तर असं सांगणार आहे. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल. तर बघा अशा पद्धतीने मार्किंग करायचे आहे आणि मार्किंग केलेले आहे त्यावरतीच कटिंग देखील करून घ्यायची आहे. आणि खूप सोपी पद्धत आहे, जे अगदी नवीन शिकत आहे त्यांनाही हा कवर नक्कीच बनवता येईल. तर हा व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि तुमच्या घरात देखील लोड असेल तर अशा पद्धतीने हा कवर शिवा. तर इथे मी लांबी घेतलेली आहे चोवीस इंच आणि रुंदी जी म्हणजे गोल आकार जो होता तर तो होता आपला चोवीस इंच, तर त्याचं निम्म घेतलेला आहे आपण. बंद साईडने बारा इंचाला मार्किंग केलेली आहे आणि जे एक्स्ट्रा राहिलेलं कापड आहे ते अशा पद्धतीने कट करून घेतलेलं आहे. तर गोल आकार कट करण्यासाठी ते मी डिशचा वापर केलेला आहे. तर हा डिश अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि चॉकच्या साहाय्याने अशा पद्धतीने गोल आकार देऊन घ्यायचा आहे आणि आकार दिलेला आहे त्यावरतीच कटिंग देखील करून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने कटिंग करून घेतलेली आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने कटिंग करून झालेली आहे. तर आपण शिलाई करायला घेऊयात. तर बघू शकता हे कापड अशा पद्धतीने घ्यायचं आहे आणि या कापडाचा जो उलट्या साईडचा भाग आहे तो वरच्या साईडने करायचा आहे आणि जो सरळ भाग आहे तो आतल्या साईडने करायचा आहे अशा पद्धतीने. आणि अर्ध्या इंचाचं मार्जिन सोडायचं आहे आणि साईडच्या कडेने शिलाई करून घ्यायची आहे. तर ही शिलाई करून झाल्यावरती यावरती परत एकदा अजून एक शिलाई करून घ्यायची आहे. तर बघू शकता एक शिलाई करून झालेली आहे. तर शिलाई केलेली आहे त्यावरती परत एकदा डबल शिलाई करून घ्यायची आहे. तर गोल आकार जो कपडा कट केलेला होता तो कपडा घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने एका साईडच्या भागावरती ठेवायचा आहे. जो सरळ भाग आहे त्यावरती सरळ भाग ठेवायचा आहे आणि उलटा भाग आहे त्यावरती उलटा भाग ठेवायचा आहे आणि अर्ध्या इंचाचं मार्जिन सोडायचं आहे आणि त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. तर शिलाई करताना एकदम थोडं थोडंसं पकडायचं आहे आणि व्यवस्थित त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. आणि ही शिलाई करून झाल्यावरती त्यावरती परत एकदा डबल शिलाई करून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने शिलाई करून झालेली आहे. तर शिलाई करून झाल्यावरती त्यावरती परत एकदा डबल शिलाई करून घ्यायची आहे आणि शिलाई करून झाल्यावरती जे एक्स्ट्रा राहिलेलं कापड असेल त्यावरती देखील शिलाई करून घ्यायची आहे. म्हणजे एक इंचाचं जे कापड राहिलेलं आहे त्यावरती सुद्धा अशाच पद्धतीने सरळ शिलाई करून घ्यायची आहे.
तर बघा लांबीचा जो कपडा होता तो एक इंचाचा शिल्लक राहिलेला होता, तर मी अशा पद्धतीने त्यावरती देखील शिलाई करून घेतलेली आहे. म्हणजे दहा इंचाला मी अशा पद्धतीने मार्किंग केलेली आहे आणि शिलाई करून घेतलेली आहे. तर दुसऱ्या साईडचा जो कपडा शिल्लक राहिलेला आहे तो कपडा अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने एकदा फोल्ड करायचा आहे आणि त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. आणि शिलाई करून झाल्यावरती हा कपडा परत एकदा फोल्ड करायचा आहे, अर्ध्या इंचाचं मार्जिन सोडायचं आहे आणि परत एकदा अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. तर नॉट बसेल एवढी जागा ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने हा आपला कवर शिवून झालेला आहे. तर दोरी तयार करण्यासाठी तर मी दोन इंचाचा कपडा घेणार आहे, म्हणजे दोन इंचाची पट्टी घेणार आहे आणि अर्धा मीटर किंवा पाऊण मीटर घेतलं तरी चालेल, काही हरकत नाही. तर बघू शकता खूप सुंदर असा हा आपला कवर शिवून झालेला आहे. तर बघू शकता दोरी तयार करण्यासाठी तर मी कपडा घेतलेला आहे. तर दोन इंच कपडा घ्यायचा आहे आणि हा कपडा पाऊण मीटर किंवा अर्धा मीटर घेतला तरी चालेल, एवढा काही जास्त मोठा लोड नाही, त्यामुळे कमी कपडा घेतला तरी चालेल. तर बघू शकता अशा पद्धतीने घ्यायचा आहे आणि हा कपडा अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि परत एकदा फोल्ड करायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने एका साईडने फोल्ड करायचं आणि परत एकदा दुसऱ्या साईडने फोल्ड करायचं आणि दुसऱ्या साईडने फोल्ड केल्यावरती परत एकदा त्यावरती फोल्ड करायचं आणि बरोबर मधोमध त्यावरती शिलाई करून घ्यायची आहे. तर इथं मी शिलाई करून घेतलेली आहे आणि दोरी बघू शकता किती सुंदर अशी आपली तयार झालेली आहे. तर पिनाच्या साहाय्याने त्यामध्ये ही दोरी अशा पद्धतीने ओवून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने फायनली हा आपला कवर तयार झालेला आहे. तर खूप सोपी पद्धत आहे, जे अगदी नवीन शिकत आहे त्यांना देखील हा कवर नक्की शिवता येईल. आणि हा कवर कसा शिवायचा हे मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये खूप सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असावा. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर हा कवर कसा वाटतो शिवून झाल्यावरती मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आपला आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. भेटूया तशाच छानशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.